बोलू का? नमस्कार, मी डॉक्टर सचिन साळुंखे. अ, प्रभागातील सर्व नागरिक मित्रमंडळी यांच्या आग्रहास्तव मी नगरपालिकेसाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता, परंतु अ, भारतीय जनता पार्टीकडून अ, श्री निशांत पाटील दादा व भारती सोलंकीताई यांना अधिकृत उमेदवारी जाहीर झाली आहे. तरी अ, दोन्ही राजांच्या विनंतीवरून व सर्व मित्रमंडळी यांच्या म्हणण्यावरून मी त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे. धन्यवाद.
मी निशांत पाटील. मी आज प्रभाग क्रमांक चार मधून मला अधिकृत उमेदवारी मिळाली. माझ्याबरोबर सौ भारती मनोज सोलंकी या पण माझ्याबरोबर सहकारी उमेदवार आहेत. आम्ही अधिकृत भाजपचे उमेदवार आहोत आणि सातारकरांच्या दृष्टीनं आज दोन्ही महाराज एकत्र झालेले आहेत, हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि भाजपचे अधिकृत उमेदवार असल्यामुळं आज महाराष्ट्र शासनाच्या जो काही शासकीय निधी असतो, केंद्रातनं जो काही सरकारचा निधी उदयनराजेंच्या माध्यमातून मिळणार आहे, त्यामुळे नक्कीच आम्हाला ह्या प्रभागामध्ये आणि सर्व साताऱ्यामध्ये विकास कामं करणारा मोठी संधी मिळणार आहे. आणि आम्हाला खात्री आहे की आमच्या प्रभागामध्ये सुद्धा आम्हाला खूप मोठ्या प्रतिसाद मिळेल आणि आम्ही नक्कीच विजय होऊ ही आम्हाला खात्री आहे. धन्यवाद. परत आणि या ठिकाणी आमचे मित्र डॉक्टर साळ सचिन साळुंके साहेब यांनी सुद्धा त्यांनी अपक्ष अर्ज भरला होता, पण आज त्यांनी पक्षाच्या आणि दोन्ही महाराजांच्या आग्रह खातीर मला आम्हाला दोघांनाही पाठिंबा दिलेला आहे. त्यांचे सुद्धा मी विशेष आभार मानतो. धन्यवाद.
मी भारती मनोज सोलंकी, प्रभाग क्रमांक चार अ मधनं मला अधिकृत उमेदवारी मिळाली आहे. आज आम्हाला इथं बोलून त्यांनी आम्हाला सा साळुंके साहेबांनी आम्हाला जाहीर पाठिंबा दिल्यामुळे आम्ही मी त्यांचा आभार मानते आणि आम्ही आम्हाला सर्व त्यांचा सहकार्य लाभेल हेच मी अपेक्षा ठेवते.
मी दोन हजार एक सालापासून सातत्यानं सदर बाजार भागातून विविध वॉर्डातून कायम निवडून आलेलो आहे. मला एक वर्ष उदयनराजेंनी नगराध्यक्षपदाची सुद्धा संधी दिली होती आणि मला ह्या भागातील सर्व अडचणी माहिती आहेत आणि ह्या भागामध्ये जेवढी विकास कामं झालेली आहेत तेवढी मला नाही वाटत साताऱ्यात कुठं झालेली आहेत. आपण पाहत असाल एवढे मोठे सिमेंट रोड शिवेंद्रराजेंच्या माध्यमातून झालेले आहेत. आमच्याकडे सुमित्राजे उद्यान आहे, इथं खाली एक शिवाजी महाराजांच्या नावानं छत्रपती शिवाजी महाराज उद्यान आहे. एवढी विकास कामं झाली, कुपर कॉलनीमधले सुद्धा भविष्यात रस्ते अंतर्गत होणार आहेत आणि हे सगळ्यांची जाण या नागरिकांना आहे आणि आम्हाला विश्वास आहे की लोक आम्हाला सहकार्य करतील.
आज आम्ही आमच्या प्रभागामध्ये प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. त्यानिमित्त आम्ही आमचं जे पॅम्पलेट काढलेलं आहे त्याचं सुद्धा आज आम्ही सुरुवात करत आहे आणि कोपर कॉलनीतून आम्ही सुरुवात केलेली आहे आणि आम्हाला खात्री आहे की आम्हाला सगळीकडून भरघोस पाठिंबा मिळेल. धन्यवाद.